वा, हा आल्यापासून खायला लागले वे.
सारखा आल्यापासून सारखा दणका लावलाय. आल्यापासून दणका लावलाय.
तू फुटाणे खा, वटाणे खा.
पोटात काय नाही म्हणताना घेतले चार
मग नाश्ता करे जा. Hello guys, good morning, welcome to my new blog. तर गाईज आता वाजलेले आहेत 10 वाजत झालेले आहेत. साफसफाई झालेलं, सगळं झालेलं आहे. आता थोडंसं माल लावतो, मटेरियल थोडा थोडा इकडं तिकडं जरा व्यवस्थित लावतो. इसकटलेला आहे सगळा, तर ते लावतो आणि मग तुम्हाला भेटतो. वा, हा आल्यापासून खायला लागले वे.
सारखा आल्यापासून सारखा दणका लावलाय. आल्यापासून दणका लावलाय.
तू फुटाणे खा, वटाणे खा.
पोटात काय नाही म्हणताना घेतले चार.
मग नाश्ता करे जा माझा.
तू करून घे की, आणलाय कशाला?
जायचं आपण परत.
नाश्ता आणलाय गेलाय.
अजून डबा घेऊन जायचं का?
बर चला, ओके बॉस.
माझं आम्ही दोघायचं
नुसता दंगा चालू आहे, दंगा आजकाल.
आम्ही दोघायचं.
आज मॅडम खूप दिवसांनी म्हणजे पहिल्यांदा झालेले आहेत मालकीन.
ह्या वर ते तिथं लय पडले ते माळे सगळे.
भाडं घ्यायला आलेत, भाडं वसूल करायला आलेत.
भाडं कधी देणार मग?
होय, भाडं वसूल करण्यासाठी आलेले आहेत.
हा,
यांचं वेगळंच मध्ये चालू आहे.
आणि माती सगळ्या राहणार सगळे.
हे अहो ते वाऱ्यानं पडतात, एक ठेवल्यावरती, आता बाकीचं सगळं ठेवायचं इकडं.
मग ती एका कुठे ह्याच्यात ठेवलं पाहिजे.
हो, yes boss, yes boss, yes boss.
तिथं तिथं निम्या द्या, इथं निम्या द्या.
एकच दिवस येतात पण दंगा करूनच जाते ते.
सिस्टमेट नाही बाबा. दिसाय पैसा बाहेर माणूस उभा राहते, ऍक्टिव्ह दिसलं पाहिजे दुकान.
एकच दिवस येतात. ही व्यक्ती जी आहे ती एकच दिवस येतात पण दंगा एवढा करताना विचारू नका, ले दंगा.
ऍक्टिव्ह पाहिजे
त्या कसा दिवस काढले काय विचारा
दिसायला एकदम.
नवीला झाला.
न विलाजा म्हणत्या. चला, पेटाचं वातावरण.
ती डाळ सगळी एकत्र करून दळून आणली पाहिजे.
उपाशी माझे शम्या.
वा ग वा ग माझं भेटतो.
भुका लागले, भुका लागले त्याला,
व ग व ग व व व.
भुका लागले त्याला.
थांब.
घाल पटकन आता. अगं बापरे, लय भुका लागले. हो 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 हो, पप्पा दिला, पप्पा दिला. हा चला चला चल जेवायला ये, चला जेवायला चला. किती भुका लागल्या, किती वाजले, 2 वाजले. बिचाराला जेवायला घातलं नाही मम्मीनं. चला ह्याला पटकन आला हे करू, जेवायला घालू मग आम्ही जेवू. चला जेऊया.
मग सकाळची एक दीड चपाती रगडून गेलं ना, काय गरज नाही मग लवकर. पण ते ऐकायची कुठून माणूस
काळा घेवडा आज, भात, चपाती आणि वांग्याचा कालवण सुरगुरु कांद्याबरोबर स्पेशल. चला एक बार. अगं बापरे, काय करतेस?
काय माहित काहीतरी गेलं.
भाजी साफ करते वे.
होय,
आणि दुसरा माणूस कुठं तुमचा गडी
हे काय बसलाय समोर, नुसता व्हिडिओ तयार करतो.
समोर चुलबुलू चुलबुल करणाऱ्या गाड्या कुठे आहेत?
हे काय व्हिडिओ तयार करतो, चुलबुल चुलबुल नुसतं बोलणारा नुसता.
हे बघा, आता एक नाव सुद्धा घेणार नाही असं आहे, एक पण नाव घेणार नाही आता.
हुशार आहे ना, हुशार आहे तुम्ही सगळे लोक हुशार आहात.
<clears throat> रडू नकोस
मी रडते कशाला माझ्या कर्माला.
कर्माला. बघा
कर्म
पप्पा गाडी धुवायला काढ, धुतली पण गाडी <laughs> आणि मोटर बंद करायला गेला आत्ता रात्रीचं.
मग काय करायचं, लाईटच नव्हती तेच नाही काय म्हणून उपयोग.
रात लाईट नव्हती बे.
हे 3 पीसची असली का सिंगल पीसच्या घोडाच लागतोय.
घोडा लागतोय,
घोडा <laughs> तिला कायम असं आहे. काय करणार, लाईट बेकार.
लाईटच बेकार आहे इथली. सोडली तर असली डीम सोडतात बघा, बघू शकता तुम्ही किती डीम आहे लाईट.
आणि मग बिल कसं हजार हजार रुपये येतं, एक बलब असतं हां, 1000 रुपये बिल आलं आपलं न जाता.
आणि बिल काढतात तर खच्चून असले गावचं या.
एक फक्त मरकुरी 2 तास चालतो आणि एक
त्यांना इथलं एक रिडिंग घेतलं नाही ना पण त्यामुळं.
मग हा
एवढं लांब तिकडे ठेवल्या कशाला?
कोणी तर खेळा घेतली असेल.
अगं बाबा हसते.
मोकळं तूच आहेस आता.
आ
मोकळी तूच आहेस.
तेच ना, ती चादर धुताना मग त्यात अडकली असेल आणि गेली असेल खेळायला.
दुसरं कोणी कोण आहे सांग.
साहेब आलेले आहेत.
होय, साहेबाचा बनेल उभा राहायला आलाय कान हातात का मुंडीत मुठीत कान
हे बघा बॅटरी आणि काय.
ब्रेटलेस पडायला लागले हातात.
अगं बापरा, शायनिंग
मार्ग्याचा राहते.
शायनिंग.
चला हाय का नाही पण नाश्ता मला पण माहित नाही.
चल नसलच. हा हा
किती त्रास द्यायचा माणसाला.
पप्पा ना सवय जाणार नाही तर काय करायचं. चला गाईज, व्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तर तले बाय गाईज.